गेल्या काही दिवसांपासून सातत्याने जो विषय संपूर्ण तालुक्यामध्ये गाजतोय तो विषय म्हणजे चांदवड नगर परिषदेचा आणि त्याच दृष्टिकोनातून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने ज्यांना अधिकृतपणे ही नगराध्यक्ष पदासाठीची उमेदवारी देण्यात आली ते माननीय श्री विकी आण्णा जाधव आज आपल्यासोबत आहेत. दादा, प्रथमतः आपले सहर्ष स्वागत.
नमस्कार.
खऱ्या अर्थाने विकी अण्णा जर आपण विचार केला तर अनेक नावं या ठिकाणी या नगराध्यक्ष पदासाठी चर्चेमध्ये होती. त्यामधून आपण गेल्या काही काळापासून जे राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाची प्रामाणिक आहात, त्या पक्षाच्या वतीने आपल्याला तालुका अध्यक्ष असेल किंवा पक्षाच्या वतीने ही उमेदवारी देण्यात आली. प्रथमतः आपल्याला ही उमेदवारी दिल्यानंतर एकंदरीत काय वाटतं?
मी पक्षाचे सर्वप्रथम मनापासून आभार मानतो. जो माझा पक्षांनी माझ्यावर विश्वास ठेवला त्याबद्दल मी त्यांचे मनापासून एकदम आभार आणि डॉक्टर साहेबांचे तसेच वरिष्ठ पातळीवरून ज्यांनी ज्यांनी माझ्यासाठी प्रयत्न केले त्यांचे मी मनापासून आभार मानतो.
आपण बघितलं असेल की तालुका अध्यक्ष डॉक्टर सयाजीराव गायकवाड असतील किंवा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या बाबतीमध्ये कार्य करणारे सगळे कार्यकारिणी सदस्य असतील, त्या सगळ्यांच्या या ठिकाणी विकी आण्णा जाधव यांनी आभार मानले.